नमस्कार मंडळी, कसे आहात? तर तुम्हाला म्हणजे प्रॉमिस केल्याप्रमाणे आम्ही काल पंढरपूरला गेलो. पंढरपूरला आम्हाला विठुरायाचे दर्शन काही मिळाले नाही, पण तिथल्या मातीचे मात्र दर्शन मिळाले. जाण्याचा उद्देश म्हणजे माझे सासरे, म्हणजे आम्ही त्यांना बाबा म्हणतो, तर बाबा आवर्जून अगदी घेण्यासारखी गोष्ट म्हणजे त्यांची चिकाटी, निश्चय आणि मेहनत या त्यांच्याकडून घेण्यासारख्या गोष्टी आहेत. कारण काम, कुटुंब, जबाबदाऱ्या यांना प्रामाणिकपणे सामोरे जात त्यांनी वयाच्या बासष्टाव्या वर्षी आळंदी ते पंढरपूर ज्ञानेश्वर माऊलींची पायवारी सुरू केली.
मस्त छोटे वारकरी.
तेराव्या शतकापासून वारी हा उल्लेख ऐकला आहे. संत ज्ञानेश्वर महाराज असे म्हणतात की त्याचा उल्लेख अगदी आढळूनच येतो. विविध समाजाला एकत्र घेऊन हा वारसा त्यांनी पुढे नेला आहे. संत एकनाथ महाराज, संत तुकाराम महाराज यांनी हा वारसा पुढे चालूही ठेवला. आळंदी येथून ज्ञानेश्वर माऊली, देहू येथून संत तुकाराम महाराजांची माऊली यांची पालखी पंढरपूरकडे प्रयाण करतात. विठुरायाच्या ओढीने तिथे पोचतात. वारी एक आनंद सोहळाच असतो बरं का. हम्म, खरंच आहे. कारण बाबांची ही चौदावी वारी, पायवारी म्हणजे चौदावे वर्ष पूर्ण. पंढरपूरला त्यांची देशमुख दिंडी पोचली. त्यांचे वय सध्याचे आहे पंच्याहत्तरावे. पंच्याहत्तराव्या वर्षी आळंदी ते पंढरपूर अशी पदयात्रा ही माऊलींचीच कृपा म्हणायची. कारण माऊलींच्या कृपेने काल त्यांची वारी, चौदावी वारी पूर्ण झाली. तर म्हणतात ना आपण, देव कोणत्या रूपाने दिसतो, कोणत्या रूपाने दिसत नाही, तर याचे रूप तिथे गेल्यावरच दिसतं बरं का. आवर्जून कधीतरी पंढरपूरला जा आणि कधीतरी वारीच्या या रांगा, या शेगावच्या शिस्त पद्धतीच्या या रांगा आम्ही तिथे पाहिल्या. नशिबाने आम्हाला ही शेगावची पाय पायवारी साप दिसली आणि त्याचबरोबर आम्ही त्यांचे दर्शनही घेतले. तर कुठल्या ना कोणत्या कर्नाटक म्हणा, कुठून कुठून ह्या वाऱ्या येतात तिथे आणि भक्तिभावाने तिकडे सगळे एकवटून भक्तिभावाच्या रंगात मिसळून जातात. कोणता भेद नाही, भाव नाही. तर अशाच प्रकारचे छान छान व्हिडिओज तुम्हाला पाहायचे असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब करा आणि हां, माझ्या काही चुका असतील त्या कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि सर्वांनी म्हणा, पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम. नव्या व्हिडिओनी पुन्हा एकदा भेटूया. नमस्कार.